वणी ग्रामपंचायतीतर्फे वणी शहरातील मंडळे व महिला मंडळांना भांड्यांचे वाटप, 9 लाख रुपयांचा उपक्रम. वणी ग्रामपंचायतीच्या वतीने शहरातील विविध वस्त्यातील मंडळे आणि महिला मंडळांना सामूहिक वापरासाठी स्वयंपाकासाठी लागणाऱ्या भांड्यांचे वाटप करण्यात आले. ग्रामनिधी आणि पेसा निधी यांच्या माध्यमातून अंदाजे 9 लाख रुपयांचा हा उपक्रम राबवण्यात आला. शहरातील विविध भागात महिलांकडून सामाजिक, सांस्कृतिक तसेच धार्मिक कार्यक्रमांमध्ये वापर होणाऱ्या स्वयंपाक भांड्यांची सुविधा उपलब्ध व्हावी या उद्देशाने ग्रामपंचायतीने पुढाकार घेतला. वणी शहरातील एकूण 16 मंडळे आणि महिला मंडळांना सामूहिक कार्यक्रमासाठी वापरण्यासाठी ही भांडी प्रदान करण्यात आली. वाटप कार्यक्रमाचे आयोजन वणी येथील पाण्याच्या टाकी परिसरात करण्यात आले होते. या कार्यक्रमास लोकनियुक्त सरपंच मधुकर भरसट, उपसरपंच विलास कड यांच्या संकल्पनेतून व यांच्या उपस्थितीत वाटप करण्यात आले. कड गल्ली, कोंबड गल्ली, मोठा कोळीवाडा, महादेवनगर, लेंडीपुरा, खालची बाजार गल्ली, तकवा, तारू गल्ली, सिद्धार्थनगर, दत्तनगर, लेंडीपुरा, जगदंबानगर, इंदिरानगर, टेकाडीपाडा, विश्रामबागपाडा, बोरिसापाडा या भागातील मंडळे व महिला मंडळांना ही भांडी देण्यात आली. या उपक्रमासाठी लागणारा संपूर्ण निधी पेसा आणि ग्रामनिधीमधून उपलब्ध करून देण्यात आला आहे. या प्रसंगी ग्रामविकास अधिकारी संजय देशमुख, संजय महाले, राकेश थोरात, जगन वाघ, राहुल गांगुर्डे, नामदेव गवळी, राजेंद्र गोतरणे, पंडित गायकवाड, माधव बागुल, मंगला चौधरी आदी मान्यवर उपस्थित होते. स्थानिक महिलांनी या उपक्रमाचे स्वागत करत ग्रामपंचायतीचे आभार मानले. त्यांनी अशा योजना नियमितपणे राबवाव्यात, ज्यामुळे महिलांच्या सामूहिक कार्यक्रमांना सुविधा मिळेल अशी अपेक्षा आहे. UTV news bureau, Wani.